हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
नेहमी तेच तेच वरण खाऊन सगळ्यांनाच कंटाळा येतो. तर चला अगदी सोप्या पद्धतीने पण खूप जास्त टेस्टी अशी वरणाची दुसरी पद्धत दाखवणार आहे मी. तर इथे मी बटाटे घेतलेले आहेत त्यासाठी कट करून आणि तुरीची आणि मुगाची डाळ घेतलेली. तर हे दोन ते तीन पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. आणि बऱ्याचदा काय होतं ना, तेच तेच वरण खाऊन खाऊन मग कंटाळा पण येतो आणि नको वाटतं म्हणजे वरण भात करायला. मग त्याला दुसरं ऑप्शन काय, पातळ भाजी असेल तर ठीक आहे, पण पातळ भाजीचं सुद्धा वाटण घाटण खूप साऱ्या प्रोसेस असतात. एकदा ह्या पद्धतीचं वरण करून बघा, सगळ्यांना खूप जास्त आवडेल याची मला खात्री आहे. तर हे व्यवस्थित असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये, कारण की पावडर मारलेली असते डाळीला वगैरे, त्यामुळे व्यवस्थित धुवून घ्यायचं. आणि धुतल्यानंतरनं ह्यामध्ये पाणी घालून तसंच ठेवायचं आहे आपली बाकीची प्रोसेस होईपर्यंत. तर आता मी पाच दहा मिनटासाठी तसंच ठेवून देणार आहे. इथे कुकर ठेवला आहे, कुकरमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल खूप जास्त टाकायचं नाही आहे, कारण की वरणाला किंवा आमटीला खूप जास्त तेल लागत नाही, त्यामुळे तेल थोडं बेतातच घालायचं. मी इथे दीड पळी तेल घातलेलं आहे. आणि तेल तापलं की मग त्यानंतरनं त्यामध्ये मोहरी घालायची आपल्याला. बारीक मोहरी शक्यतो वापरायची, मोठी मोहरी म्हणावी अशी लागत नाही, बारीक मोहरी छान वाटते. आणि त्यानंतरनं आपल्याला इथे लसूण ठेचून घालायचं आहे. लसूण चिरून घालण्यापेक्षा ठेचून घातला की त्याचा एक वेगळा फ्लेवर येतो. आणि इथे मी एक मिरची कट करून घेतलेली आहे मधनं, ती घालणार आहे. मिरची मधनं फक्त एकच कट मारते मी, जास्त छोटे छोटे तुकडे करत नाही, कारण की मुलं लहान आहेत आणि मग त्या निवडायला बऱ्या पडतात त्यासाठी. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला हवं तर तुम्ही जास्त बारीक कटसुद्धा करू शकता. तर आता हे व्यवस्थित लाल होईपर्यंत लसूण आणि मिरचीसुद्धा आपली परतेपर्यंत हलवून घ्यायचे. त्यानंतरनं आपल्याला ह्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता भरपूर घाला, कारण की कढीपत्त्याचा जो फ्लेवर आहे ना तो खरंच आमटीमध्ये वरणामध्ये खूप छान येतो, भाज्यांमध्ये सुद्धा खूप छान. त्यामुळे कढीपत्ता असेल तर नक्की घाला. कढीपत्तासुद्धा छान तेलावरती परतवून घ्यायचा आहे आपल्याला एक अर्धा मिनिटभर तरी. आणि लसूणसुद्धा छान परतवून घ्यायचा आहे, मिरच्या छान परतवून घ्यायच्या ते, कारण की या सगळ्याचा फ्लेवर ना उतरला पाहिजे त्यात. त्यानंतर हे परतल्यानंतर ना आपल्याला त्यामध्ये एकदम बारीक कट करून टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो छान बारीक कट करून घेतला की तो मिळून यायला बरा पडतो.
आणि बहुतेक वेळा आपण आधी वरण करून घेतो आणि त्यानंतर ना फोडणी देतो, तसं केलं तरी चालेल ह्या वरणाला. पण कुकरमध्ये डायरेक्ट फोडणी दिलेलं वरण आणि नंतर फोडणी दिलेलं वरण ह्याच्या टेस्टमध्ये खूप फरक पडतो. त्यामुळे आधीच फोडणी द्या कुकरमध्ये आणि डाळ त्यासोबतच शिजवून घ्या. तर इथे आता मी हिंग घातली चिमूटभर, त्यानंतरनं हळद घालायची आहे आपल्याला आणि हळद घातल्यानंतरनं थोडंसं लाल तिखटसुद्धा घालायचं आहे, कारण की आपण मिरची एकच घातलेली आहे त्यामुळे मग थोडं लाल तिखट घातलं आहे मी. धना पावडरसुद्धा घालायची आपल्याला आणि त्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही बेडगी मिरची पावडर होती माझ्याकडे, थोडीच होती म्हणून मग मी तेवढीच घातली आहे. तर आता हे व्यवस्थित छान मिक्स करून घेऊया. मसाले तेलावरती छान परतले की मग त्याचा फ्लेवर खूप छान उतरतो आमटीमध्ये किंवा वरणामध्ये. आणि फोडणीसुद्धा आपल्याला आत्ता फोडणीमध्येच कोथिंबीरसुद्धा आत्ताच घालायची आपल्याला. त्यानंतर ना मग ही जी डाळ आपण स्वच्छ धुवून पाण्यात ठेवली होती ती डाळ आपल्याला घालून घ्यायची आणि आवश्यकतेनुसार पाणीसुद्धा घालून घ्यायचे. एकदा नक्की ही डाळ करून पहा. अजून एक जिन्नस आपलं बाकी आहे घालायचं, त्यामुळे लगेच व्हिडिओ स्किप करून कुठेही जाऊ नका. हे व्यवस्थित छान हलवून घ्यायचं. व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत पाहिलाच आहे तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा, कारण की तुमचे एक एक लाईक हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं, त्यामुळे प्लीज लाईक करत जा. आता ह्यामध्ये मी आवश्यकतेनुसार पाणी घालून घेते. तर जास्तसुद्धा पाणी घालायचं नाही, नाहीतर मग डाळ उतू जाऊ शकते कुकरमधनं आणि पातळ झाली तर मग ती खाण्यामध्ये मजा येत नाही. ही डाळ थोडीशी घट्टसरच ठेवायची आणि त्यानंतरनं आपल्याला इथे कसुरी मेथी हातावर क्रश करून घालायची. जर तुमच्याकडे कसुरी मेथी नसेल तर नाही घातली तरी चालणार आहे, पण जर असेल तर आवर्जून घाला. आणि हे व्यवस्थित आता छान मिक्स करून घेऊया आपण. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आपल्याला, कारण की मिठाशिवाय कोणताही पदार्थ तो अपुराच असतो. त्यामुळे मग मीठ घालून हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता ह्याला उकळी येऊ द्यायची, त्यानंतरच झाकण लावायचं आहे. म्हणजे कसं शिट्ट्यासुद्धा पटापट होतात आणि डाळ आपली व्यवस्थित छान शिजलीसुद्धा जाते. तर आता तीन शिट्ट्या करून मी दोन ते तीन मिनटं बारीक ठेवणार आहे गॅस. तर बघू शकता तुम्ही आपलं वरण झालेलं आहे, किती छान घट्ट असं झालेलं आहे आणि घट्टच ठेवायचं. हवं तर थोडंसं तुम्ही पाणी घालू शकता, पण मला भातासोबत असं घट्टच वरण आवडतं आणि बटाटा घातल्यामुळे त्याची चव खरंच खूप छान लागते. एकदा नक्की करूनच बघा. वरतून छान बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, फोडणीत आपण ऑलरेडी घातलेलीच आहे. तर आजची साधी सोपी सरळ रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन.